हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बाहेर प्रचंड पाऊस चाललेला आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. पुण्यामध्ये तर महापूर आलेला आहे.
कॉलेजला जायला उशीर होतोय.
आणि आज आमच्या ओमच्या आणि शिवताच्या शाळेला सुट्टी दिले दिलेली आहे पुणे जिल्ह्यामध्ये.
सुट्टी. तीन दिवस पाऊस आहे.
हा, त्याच्यामुळे तीन दिवस नाही, फक्त आजच्या दिवस दिलेली आहे. आणि फायनली आता आपला टी व्ही तुम्हाला दिसत असेल, सेटअप बॉक्सला फिट झालेला आहे. त्याच्यावरती आम्ही केबल पण रात्रीच चालू केली.
ओम सर ना.
रात्री अकरा वाजता केबल चालू केलेली आहे. तर आता आनंद घेते ते सगळे टी व्हीचा. ताई लोळून गोळून आनंद चाललेला आहे.
हाय.
इकडं दाजी पण टी व्ही बघते. ते तुमचं कसं वाटतंय आता? एकदम भारी करमणुकीचा विषय असतो. दोन वर्ष आपल्या घरामध्ये टी व्ही नव्हती, तुम्ही बघत होता व्हिडिओ, त्यातमध्ये तुम्हाला दिसत होतं. आणि बाहेर पाऊस चाललाय ते तुम्हाला दाखवते. आणि मला स्टेशनला सुद्धा जायचंय, थोडंसं खरेदी करायची. बघा बाहेर आज काही बंद व्हायचं नाव घे नाही, बाहेर पाऊस चाललाय. इकडे आमची कोंबडी पावसाने भिजलेली आहे. तर बाहेर असा पाऊस चाललाय, वातावरण खूप छान आहे, पण बंद व्हायला पाहिजे. काल आमचे खूप हाल झाले, पाऊस झालं की हाल होतात बाजारामध्ये विकण्यासाठी. मग मटकी विकताना खूप टेन्शन असतं, रिक्स असती की जो माल आपण भिजवला, ज्याला मोड आले तो सेल झाला पाहिजे, अशी टेन्शन असतं. आबा तर आत्ता चाललेला आहेत विकायला, मी दाखवते तुम्हाला. आबा पण सकाळपासून आबा पाठ जातात, पण आता पाऊस चालू आहे त्याच्यामुळे जायलाच जमलं नाही. तर बघा आबा चालले,
पोरगी पिशवी घेते हे परे.
रेनकोट वगैरे घालून चाललेत आबा.
पिशवी दे म्हातारीला ऐका येईना काय.
कुठली पिशवी द्यायची आबा?
हे काय का का हे पोरग्या आब्रती आब्रती काय ते काय ते काय खाली पिशवी आहे खाली काय ती काय हा हा त्याच्यावर दाखव.
ही कॅरी बॅग का ही? तर आबाला ही आता पिशवी देते. आता कपडे बिपडे धुवायचा तर विषयच नाही, बंदच होत नाहीये. थांबा आता मी आबांना पिशवी देते अगोदर. सकाळी सकाळी छान असे पोहे वगैरे केले, तो व्हिडिओ याला जोडते. आबा पाऊसच चालले का आता? अहो, पाऊस दिसत असेल तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये.
आता काय इलाज आहे
काय करताय?
त्याला जास्त ना.
तर आता मी पळते पटकन, आजीचं काहीतरी चाललंय घरात. तर चला आता आबा चाललेत पावसामध्ये, कारण खूप टेन्शन असतं माल विकूस्तपर्यंत तो विकला गेला पाहिजे, त्याच्यामुळे चाललेले आहेत ते. आणि मुलं खूप आनंदी, कारण फायनली टी व्ही आणि स्पेशली पितळेच्या भांड्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे. काय काय खरेदी केली मी ज्यावेळेस भाजीची विक्री करत होते, तुमच्या आशीर्वादाने, माझ्या कष्टाने, स्वामींच्या कृपेने माझ्या प्रत्येक कष्टाला यश आलं. त्यात मी बऱ्याचशा खरेदी केलेल्या आहेत, तुम्हाच्याशी शेअर करणार आहे. तर त्याला थोडासा वेळ आहे. काय काय घेतले दाजींनी तुमच्या सकाळीच मॉर्निंगला पूजा वगैरे केली. आता वाजलेले आहे साडेबारा. तर एक एक वस्तू आपल्या घरामध्ये येते नवीन नवीन, ते आपल्या कष्टाने, ना की यूट्यूबच्या पेमेंटनी. तुमचा गैरसमज होईल यूट्यूबचं भरपूर पेमेंट येते म्हणून घेत आहे का, असं काही नाही. आमच्या कष्टानेच आम्ही आत्तापर्यंत इथपर्यंत स्ट्रगल केले, ते आमच्या कष्टानेच केले. आम्ही खूप शून्यातनं विश्व निर्माण केले, ते आमच्या कष्टानेच केले. आणि फक्त तुमच्या आशीर्वाद राहू द्या, कायम अशीच प्रगती करत राहणार आहे. आणि स्वामींना माझी हीच प्रार्थना आहे, माझ्या फक्त कष्टांना यश द्या. तर चला आता जाणार स्टेशनला. छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांना बाय बाय. लाईट.